लोकसभा निवडणुकीत मतदारांनी महाविकास आघाडीच्या धुळे मतदारसंघातून डॉक्टर शोभा बच्छाव, नाशिक लोकसभा मतदारसंघातून राजाभाऊ वाजे आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भास्कर भगरे यांच्यावर विश्वास टाकला. त्याबद्दल मतदारांचे आभार मानत सिडकोतील महाविकास आघाडीच्या वतीने पवननगर बस स्टॉपवर येथे ढोलताशाच्या गजरात आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महत्वाचं नाही होऊन दे.
महाविकास आघाडीचा.
गेल्या दहा वर्षात मोदी सरकारच्या काळात प्रचंड महागाईच्या आगीत सर्वसामान्य जनता अक्षरशः होरपळून निघाली होती. त्याचबरोबर बेरोजगारी, महाराष्ट्रातील फोडाफोडीचे राजकारण यासह महाराष्ट्रातील कारखाने गुजरातमध्ये नेत असतानाही सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांना आलेले अपयश या सर्व बाबीमुळे मतदारांनी महायुतीला सरळ सरळ मतांद्वारे विरोध करत विद्यमान खासदारांना घरचा रस्ता दाखविलाय. या सर्व घटनांमध्ये मतदारांनी जी भूमिका घेतली आहे ती खरोखरच कौतुकास्पद असल्यामुळे या मतदारांचे महाविकास आघाडीच्या वतीने आभार मानत डॉक्टर शोभा बच्छाव, राजाभाऊ वाजे आणि भास्कर भगरे हे तिघे खासदार भरघोस मतांनी निवडून आल्याबद्दल सिडकोतील पवननगर बसस्टॉपवर ढोलताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजी करत पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. याप्रसंगी सिडको ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष विजय पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे.
आता झालेल्या लोकसभेच्या
सर्व निवडणुकांमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त सीट हे महाविकास आघाडीचे निवडून आलेले आहे. मोदी आणि शहांच्या फोडाफोडीच्या राजकारणाला कंटाळून सर्व जनतेने त्यांच्या विरुद्ध हा हा निकाल दिलेला आहे. सर्व याच्यात शेतकरी असतील, गरीब वर्ग असेल, विद्यार्थी असेल, सर्वसामान्य नागरिक असतील, महिला असतील, गॅस सिलेंडर दरवाढ असेल, पेट्रोल महाग असेल, या सर्व गोष्टींचा जे मोदी आणि शहांनी वाट लावली ती पूर्ण भारताची, महाराष्ट्राची फडणवीस फडणवीस सरकारने त्याच्या विरोधात हा जनमत आहे. ह्या या ठिकाणी नाशिक नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक असेल, दिंडोरी असेल, या दोन्ही लोक लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आलेले आणि धुळे लोकसंघात काँग्रेसच्या डॉक्टर शोभाताई बच्छाव या या देखील निवडून आलेले आहे. या सर्वांच्या विजयाचा आनंद उत्सव हा या इथं नाशिक येथे आम्ही शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, काँग्रेस असेल आणि इतर आमचे सर्व सहकारी पक्ष असेल, हे सर्व मिळून हा उत्सव साजरा करत आहोत. याच्या पुढे देखील महाविकास आघाडी भक्कमरित्या या महायुतीला विधानसभा असो, स्थानिक स्वराज्य संस्था असो, या संपूर्ण ताकदीने उभी राहील आणि यापुढे हा विजय नक्की महाविकास आघाडीचाच राहील. मुख्यमंत्री महाराष्ट्रात हा महाविकास आघाडीचाच राहील. या निमित्ताने हे सर्व जनतेने केलेला निर्णय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर शिवसेना उबाठा गटाचे विभाग प्रमुख सुनील पाटील यांनीही मतदारांचे आभार मानले.
आज महाराष्ट्रात जो विजय जल्लोष चाललेला आहे महाविकास आघाडीचा, सर्वप्रथम नाशिक लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राजाभाऊ वाजे, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार भगरे सर आणि धुळे लोकसभा मतदारसंघाचे आमच्या ताई शोभाताई बच्छाव यांचा सगळ्या सगळ्या पवननगरच्या, सिडकोच्या, नवीन नाशिकच्या, नाशिक शहराच्या वतीने मी पहिल्यांदा सर्वप्रथम अभिनंदन करतो. आणि सर्वप्रथम नाशिक जिल्हा उत्तर महाराष्ट्राच्या जनतेचे महाविकास आघाडीच्या वतीने मी खूप खूप धन्यवाद करतो, आभार करतो. असंच विधानसभा आणि येणाऱ्या महापालिका या या स्थानिक स्वराज्य संस्थेत नाशिक उत्तर महाराष्ट्राची जनता महाविकास आघाडीच्या पाठीमागे राहील अशी मी आशा बाळगतो. आणि उत्तर महाराष्ट्राच्या जनतेचे मनापासून आमच्या महा महाविकास आघाडीच्या वतीने मी खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. आणि याच्यानंतर हुकुमशाही महाराष्ट्रात सोडा, भारतात चालणार नाही अशी मला अपेक्षा आहे. म्हणून आज महाविकास महाविकास आघाडीच्या नेत्यांचे, सर्व कार्यकर्त्यांचे आणि जनतेचे मनापासून आभार मानतो. आणि शरद पवार साहेब, उद्धव साहेब, सोनिया गांधी मॅडम आणि राहुल गांधीजी आणि नानाजी पटोले यांचा सगळ्यांचा मनापासून यांच्या वतीने मनापासून मी सगळ्या जनतेचे आभार मानतो. आणि पुनश्च महाराष्ट्राच्या जनतेचे खूप खूप अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच महिला काँग्रेस अध्यक्ष वंदना पाटील यांनीही मतदारांचे आभार मानत अशीच साथ मतदार राजा आगामी विधानसभा देतील असा विश्वास व्यक्त केलाय.
आमच्या आदरणीय शोभाताई बच्छाव या धुळे मतदारसंघातून निवडून आल्या. त्याचप्रमाणे आमच्या वर्षाताई गायकवाड असतील, प्रतिभाताई धानोरकर असतील, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा निकाल लागलेला आहे व हे निवडणूक जनतेने हातात घेऊन लोकशाही वाचावी त्यासाठी जनतेने महाविकास आघाडीला भरभरून यश दिलं. त्याचा आनंद साजरा करण्यासाठी इथं आम्ही महाविकास आघाडीचे पदाधिकारी जमलेलो आहे व भविष्यात देखील जनता आमच्या पाठीशी ठामपणे उभी राहील अशी अपेक्षा आहे. एवढे बोलून मी माझे.
त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नवीन नाशिक कार्याध्यक्ष कृष्णा काळे यांनीही मतदारांचे आभार मानले.
सर्वप्रथम मी महाराष्ट्राची सुज्ञ जनता, सामान्य जनता आणि देशाची जनता यांचे महाविकास आघाडीच्या वतीनं आभार व्यक्त करतो. देशात आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत, सर्व उमेदवारांना ह्या हुकुमशाहीच्या विरोधात लोकांनी, सामान्य जनतेने बूथवरती रांगाच्या रांगा लावून जो विरोध दर्शवला, तो यातून त्यांनी एक बोध घ्यावा की यानंतर देशामध्ये आणि राज्याच्या होणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये महाविकास आघाडीचा झेंडा हा महाराष्ट्र राज्यामध्ये फडकेल आणि विधान भवनावरती महाविकास आघाडीचाच एक मुख्यमंत्री हा विराजमान होईल, असे मी सामान्य जनतेच्या वतीनं प्रशासनाला सांगू इच्छितो. आणि यानंतर पंतप्रधान मोदी साहेबांनी लोकांनी दहा वर्ष तुम्हाला जे संधी दिली होती, एक हाती सत्ता दिली, त्या सत्तेचा तुम्ही गैरवापर केला आणि तुमच्या पदाचा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी यांनी अनेक दीडशे पेक्षा जास्त वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन लावून धमकावण्याचं काम केलं आणि त्यात कुठेतरी निकाल बदलवण्याचं काम केलं, परंतु जनतेने दिलेला हा कौल आहे तो त्यांना देखील मान्य करावा लागेल. त्यामुळे त्यांनी यानंतर अशा प्रकारचं कुठलीही हुकुमशाही, दडपशाही करू नये असे मी त्यांना सामान्य जनतेच्या वतीने सांगू इच्छितो. मी पुन्हा एकदा महाराष्ट्रातील महाविकास आघाडीतील जेवढे उमेदवार निवडून आले, आमचे लंके साहेब असतील, त्यानंतर इथं राजाभाऊ वाजे असतील, दिंडोरी लोकसभेमध्ये सामान्य शिक्षकाला शरद पवार साहेबांनी तिकीट देऊन एक शिक्षक खासदार होऊ शकतो असे, आणि त्यानंतर आमच्या आदरणीय शोभाताई बच्छाव या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून आल्या. उत्तर महाराष्ट्रामध्ये जेवढेही उमेदवार निवडून आले, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये तीस पेक्षा जास्त जागा या महाविकास आघाडीला मिळाल्या, त्याबद्दल मी सामान्य जनतेचे पुन्हा एकदा आमच्या महाविकास आघाडीच्या वतीने आभार मानतो. आणि यानंतरच्या इलेक्शनला देखील जनता ही महाविकास आघाडीच्या सोबत राहील, कारण की जनतेला यांनी केलेलं दहा वर्षातलं काम, बेरोजगारी हटवता नाही आली, सामान्य कुटुंबामध्ये माझ्या माता भगिनींना जो गॅसचं सिलेंडर दरवाढ झाली त्यामुळे त्यांचं कंबरडं मोडलं. म्हणून अनेक ज्या अशा गोष्टी आहेत त्यांनी केलेले आश्वासनं, हे आश्वासनं त्यांना पाळता आलेले नाही, म्हणून जनतेने त्यांना दहा वर्षामध्ये नाकारलेलं आहे. मी त्यांना सांगू इच्छितो की ते ज्या पद्धतीने विचारतात की काँग्रेसने साठ वर्षात काय केलं, साठ वर्षात काँग्रेसने सरकारी नोकऱ्या दिल्या आणि सरकारी नोकऱ्या दिल्या कारणाने त्या कुटुंबातल्या लोकांचे शिक्षण झाले, लग्न झाले आणि ते कुटुंब आजही सुखी चालू आहे. त्यांना पेन्शन स्वरूपात त्यांचं कुटुंब व्यवस्थित चालू आहे. परंतु दहा वर्षात कुठल्याही प्रकारच्या नोकऱ्या यांनी ठेवल्या नाही. शासकीय नोकऱ्या होत्या त्या खाजगीकरण केलं आणि तरुण पिढी ही वाया कशी जाईल आणि गुन्हेगारी प्रवृत्तीकडे कशी जाईल आणि असे लोक आत्ता देखील त्यांचे काही लोक आहेत ते गुन्हेगारांना सांभाळतात, याचं जनतेने बोध घेतलेला आहे. म्हणून जनता त्यांच्या विरोधात आहे. पुन्हा एकदा सामान्य सर्व जनतेच्या वतीनं मी महाविकास आघाडीच्या वतीनं जनतेचे आभार मानतो आणि थांबतो.
काँग्रेसचे पदाधिकारी भरत पाटील यांनीही मतदारांचे आभार मानले.
तर सर्वप्रथम महाविकास आघाडीचे जेवढे उमेदवार निवडून आले त्यांचे सर्वात पहिले अभिनंदन करतो आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्या जनतेचे अभिनंदन करतो की त्यांनी धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती ही फार स्ट्रॉंग असते हे दाखवून दिलं. आणि या निमित्ताने पुढील जे विधानसभेचे जे इलेक्शन असेल तिथं पण जनता हेच दाखवेल, हे आम्हाला अभिमान आहे या जनतेवर आणि हे पुढे करून दाखवेल हेच आम्ही सांगतो. आणि सर्व बोलून माझे दोन.
तर शेवटी नाशिक शहर काँग्रेस अनुसूचित जमातीचे शहराध्यक्ष संतोष ठाकूर यांनीही मतदारांचे आभार मानले. यावेळी सिडको काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष विजय पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नवीन नाशिक कार्याध्यक्ष कृष्णा काळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विभाग प्रमुख सुनील पाटील, काँग्रेस पाट महिला जिल्हाध्यक्ष वंदना पाटील, शहराध्यक्ष नाशिक शहर काँग्रेस अनुसूचित जमाती संतोष ठाकूर, मीरा साबळे, भरत पाटील, धोंडीराम बोडके, माणिक जायभावे, युवक काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष देवेंद्र देशपांडे, इम्रान अन्सारी, सूरज चव्हाण, जयदीप चौधरी, नितेश निकम, सचिन गायकवाड, सुमित सोनवणे, सुमित पगारे, चेतन थोरात, मनोज साळवे आदींसह महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. Maza Maharashtra news bureau, Nashik.